मुंबई आपली आहे, मुंबई आमची आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे मुंबईवरती प्रचंड प्रचंड असे प्रेम होते. मुंबईबाबत बेताल बोलणाऱ्यांना त्यांनी चांगलेच तडाखे दिले होते. 2026 हे स्वर्गीय बाळासाहेबांचे जन्मशताब्दी वर्ष आहे. नुकत्याच 29 महापालिकांच्या निवडणुका झाल्या. शिवसेना फोडल्यामुळे किंवा फुटल्यामुळे ठाकरेंना जेमतेम यश मिळाले. मात्र पाठीत वार करणाऱ्या भाजपालाही मुंबई महानगरपालिकेमध्ये धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय अशा वळणावर मतदारांनी बसवलं. सत्तेसाठी ठाकरे कधीच हपापलेले नव्हते. म्हणून तर मुंबईत ठाकरेंना सर्वच मराठी माणसांनी भरभरून मतदान केले. मुंबईत येऊन रसमलाई किंवा पाणीपुरीवाल्यांनी काही बाई बरळण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या कानाखाली शिवछत्रपतींचा भगवा रंगविण्याचे काम नक्कीच होईल. स्वर्गीय बाळासाहेब यांचे बोट धरून भाजपवाले महाराष्ट्रात स्थिरावले. शेवटी त्यांनीच शिवसेना कमजोर करण्यासाठी हत्यार उपसले, हत्यार वापरले. बाळासाहेब स्वर्गातून पाहत असतील तर नक्कीच वेदना होत असतील. मात्र त्यांनी लोकांना आधीच सावध केले होते, माझ्यानंतर उद्धवला आणि आदित्यला सांभाळा, जर जमत नसेल तर विषय सोडून द्या. लोकांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळले. मात्र स्वर्गीय बाळासाहेबांनी ज्यांचा कैवार घेतला त्यांनीच शिवसेनेच्या पाठीत कटाप्पा वार केला. स्वर्गीय बाळासाहेबांचे जन्मशताब्दी वर्ष, त्यानिमित्ताने त्यांना सलामी. 23 जानेवारी बाळासाहेबांचे जयंतीनिमित्ताने मराठी हिंदू बांधवांची भगवी सलामी. मुंबई मनपामध्ये मराठी बांधवांनी आपले कडवट शिलेदार पाठवले आहेत. आता त्यांनीच तेथे पराक्रम करायचा आहे. ठाकरे मनपामध्ये येऊन बॅटिंग करणार नाहीत. त्यासाठी तुमची मनगटे सळसळली पाहिजे. मुंबईमध्ये भूमिपुत्र परागंदा होऊन उपरे डोक्यावर बसणे चालणार नाही. त्यासाठी बाळासाहेबांनी 1966मध्ये शिवसेना जन्माला घातली नव्हती. योगायोग म्हणजे याच वर्षी शिवसेना 60 वर्षांची होत आहे. शिवसेनेचा वटवृक्ष अनेकांना छत्रछाया देत आला, पण कधीच कुणीच फांद्या छाटल्या नाहीत. गोरगरीब, मजूर, शेतकरी यांना नेहमी ठाकरे व शिवसेनेचे प्रेम राहिले. आमदार जेव्हा सुरत गुवाहाटीला पळाले तेव्हा महाराष्ट्राच्या माझघरात अश्रूंचे बांध फुटले. ठाकरेंचे चुकले काय? काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेले म्हणून ठाकरेंचे हिंदुत्व सुटले काय? मग काश्मीरमध्ये मेहबूबा मुफ्तीबरोबर गेले कोण? अर्धी काँग्रेस अर्धी राष्ट्रवादी ओढून घेतली. MIM Owaisi यांना पण सोडले नाही. महाराष्ट्र जिंकला असला तरी मुंबईत मतदारांनी अनेक डाव उधळून लावले आहेत. आता निवडणूक आयोग व भाजपवाल्यांनी आरशात डोक्यावरचे टक्कल तपासून पाहावे. लाज वाटू द्या, कर्म शेवटी खाईतच लोटते.
मित्र, बाळासाहेब ठाकरे यांना 23 जानेवारी या जयंती दिनानिमित्ताने ॲक्शन मराठीची भगवी सलामी. तुम्हाला काय वाटते ते आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.